नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक अनुभव कथन करणार आहे. अनुभव कथन म्हणण्यापेक्षा काय की माझ्यासोबत जी दुर्घटना होणार होती ती दुर्घटना कशी टळली आणि त्याच्यामध्ये सावधानता काय बाळगावी लागली मला, त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण इतकी म्हणजे अशी मोठी दुर्घटना होणार होती माझ्यासोबत की म्हणजे आयुष्यामध्ये माणसाला कसं असतं, अडचणी अनेक येत असतात आणि अडचणी येत असताना आणखी त्या अडचणीमध्ये आणखी कुठला तरी एखादा संकटाचा डोंगर कोसळण्याची शक्यता असते. जर आपण जर सतर्क नाही राहिलं तर मात्र परेशानी होऊ शकते. काल मी सतर्क होते का नव्हते, पण अचानक म्हणा किंवा कुठलीही गोष्ट, जसं आपण डोळ्याच्या जवळ एखादी वस्तू गेली किंवा डोळ्याला असा विजा होणार असं वाटलं का डोळे जेव्हा आपोआप डोळे मिटून घेतात, अगदी तसा प्रकार माझ्यासोबत काल घडलेला आहे. तर माझ्या मुलाची फी भरण्यासाठी म्हणून म्हणजे माझ्या मिस्टरांनी माझ्या अकाउंटमध्ये पैसे टाकले होते. पैसे टाकले, मग पैसे टाकल्याच्या नंतर मग मी दुपारच्या वेळेला अशीच काम करण्यामध्ये व्यस्त होते. कामामध्ये असताना एक कॉल आला मला आणि त्या कॉलवर तो म्हणजे पुढून बोलत होता की मी महेश शर्मा बोलतो आणि मला म्हणजे तुमच्या एका नातेवाईकानं तुमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही याला ओळखता का? तर असं म्हणल्याच्या नंतर त्यानं ज्या नातेवाईकाचा नंबर घेतले दिले म्हणजे नाव घेतलेलं होतं तो नातेवाईक अगदी माझ्या जवळचेच होते. परंतु मी त्यांना सांगितलं की मी अशा कुठल्याही नावाच्या व्यक्तीला मी ओळखत नाही असं मी स्पष्ट सांगितलं. स्पष्ट सांगितल्याच्या नंतर ते म्हणाला, तो पुन्हा एकदा म्हणाला की तुमच्या नात्यातलेच आहेत ते आणि मला त्यांनी तुमचा नंबर दिलेला आहे असं बोलू लागले होते. तर हे मी जेव्हा एक एकाचा अनुभव ऐकलेला होता की असंच करून काही लोकं फ्रॉड करतात, म्हणून मी त्याला दोन वेळेला स्पष्ट नकार दिला की हा व्यक्ती माझा नातेवाईक नाही आहे. मग तर त्याच्या लक्षात आलं की अरे आपण इथं या स्त्रीला फसवू शकत नाही, म्हणून मग त्यानं कॉल कट केला. तर अशी घटना कुणासोबतही घडू शकते, माझ्यासोबतच नाही आणखी कुणासोबतही घडू शकते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे काय की आपण जेव्हा घाई गडबडीत असतो आणि कामाच्या गडबडीत कुणाचा तरी कॉल आला आणि आपण कॉल घेतो आणि त्याला जो काही तो पुढची माहिती विचारत असतो आपण त्याला सांगत असतो, अशा गोष्टी आपण करतच असतो. आणि हे साहजिकच आहे की असं कोणाला वाटत नाही की अरे बाबा हा या नावाचा व्यक्ती आपला नातेवाईक आहे, तर मग आपण सहजच हो म्हणतो. हो म्हणल्याच्या नंतर मग तो पुढून काहीतरी त्याच्याविषयी सांगणार, मग त्या असं काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. तर मी एका म्हणजे एका मैत्रिणीच्या म्हणजे तिच्या फ्रेंड सर्कलमधली एक मैत्रीण होती, तिचा अनुभव ती माझ्या मैत्रिणीने मला सांगितला होता की तिच्या अका म्हणजे मोबाईलवर कॉल आला आणि सांगितलं की तुमच्या वडिलांनी माझ्या अकाउंटवर चुकून पैसे पाठवलेले आहेत आणि मला ते तुम्हाला सेंड करायचे आहेत, असं तो व्यक्ती म्हणतो त्या मुलीला. तर ती मुलगी म्हणते माझे वडील तुमच्याकडे पाठव, हो पाठवले, त्याचं प्रूफ पाठवू का, म्हणून तो तिकडून एक मॅसेज पाठवतो. म्हणजे जसं बँकेचा मॅसेज येतो ना आपल्याकडं, तसं अगदी तसाच मॅसेज तो ती या स्त्रीला पाठवतो. पाठवल्याच्यानंतर तिच्या लक्षात येतं की अरे बेटा, हे तर आपल्या पप्पाचंच आहे आणि आपल्या पप्पांनी चुकून त्या माणसाला पैसे पाठवलेले आहेत. म्हणून ती त्याला म्हणजे अकाउंटचं म्हणजे ती पैसे पाठवायची तयारी करत असते की म्हणजे ती पैसे पाठवायची तयारी करत नाही, सॉरी, तर तो काय म्हणतो की मला तुमच्या अकाउंटवर हे पैसे पाठवायचे आहेत, तर मला म्हणजे तुमच्याकडं ओ टी पी येईल, तो मला शेअर करा आणि मी तुम्हाला हे पैसे पाठवून देईन. मग तेवढ्यातच म्हणजे काहीतरी नसीब चांगलं तिचं, तेवढ्यात तिच्या पप्पाचा कॉल येतो. पप्पाचा कॉल आला का ती म्हणते थांबा एक मिनिट थांबा, माझ्या पप्पाचाच कॉल येतो आणि मी कनेक्ट क मी त्यांच्याशी बोलून तुमच्याशी बोलतो. मग ती काय करते की ती तिच्या पप्पाशी बोलते, तेव्हा तिचे पप्पा म्हणतात मी आज कुठलाही व्यवहार केलेला नाही, मी कुणाला पैसे पाठवलेले नाहीत किंवा मलाही कुणी पैसे पाठवलेले नाहीत. मग ती कॉल म्हणजे ठेवते, पप्पाचा कॉल कट करते आणि मग ती त्या व्यक्तीला फोन लावायचा प्रयत्न करते, तर तो फोन तिचा बिझी येत असतो. म्हणजे ती त्या व्यक्तीलाही कळालं की बाबा आता ही हिच्या पप्पाशी बोललेली आहे, तर आता ही आपल्याला काय बोलणार आहे. मग तो फोन अशा पद्धतीने कट होतो. तर अशा गोष्टी म्हणजे बऱ्याच ठिकाणी घडत आहेत आणि अशा गोष्टी घडत असताना आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे. तर माझा हा अनुभव मी तुम्हाला शेअर केला, पण माझं काही नुकसान झालं नाही, पण खूप मोठं नुकसान झालं असतं. कारण माझ्याकडं सध्या आर्थिक म्हणजे चणचण आहे, कारण मुलाचं शिक्षण चालू आहे, इतर काही गोष्टी आहेत, आजारपण आहेत, या सगळ्या गोष्टीमुळं खूपच आर्थिक चणचण प्रत्येकालाच असते, मलाच नाही, कितीही पैसा असला तरी चणचणच असते. तर काल माझ्या हातून खूप मोठी चूक झाली असती, मी जर त्यांना जर सांगितलं असतं की बाबा हा माझा नातेवाईक आहे, मग पुढचा तो बोलत बसला असता आणि माझा बँकेचा अकाउंट तो पूर्णपणे खाली केला असता. तर ही दुर्घटना माझी जशी टळली आहे तुमची पण टळो आणि तुम्ही पण सतर्क राहा. अनोळखी लोकांना जास्त वेळ म्हणजे फोनवर बोलू नका. फोनवर जर तुम्ही बोलत राहिलात त्या व्यक्तीशी तर तो काय करतो की आपली पूर्ण जी माहिती आहे ती गोळा करतो, डाटा गोळा करून आणि आप तो आपला जो सिम कार्ड आहे तेच सिम कार्ड तिकडं डुप्लिकेट मिळवतो आणि त्याच्यावर ओ टी पी घेऊन आपल्या अकाउंटमधून पैसे पूर्णपणे खाली करू शकतो. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत आणि घडू शकतात. त्यासाठी तुम्ही सतर्क राहा. अनोळखी व्यक्तींना जास्त फोनवर बोलू नका. बोललं आणि तो अनोळखी वाटला तर लगेच कट करून टाका, कारण त्याला वेळ देणं, त्याच्याशी बोलणं म्हणजे त्याला त्याला आपला डाटा गोळा करायला वेळ दिल्यासारखं होणार आहे आणि आपली तो पूर्ण पूर्ण माहिती घेऊन आपल्याला म्हणजे फसवू शकतो. तर यासाठी तुम्ही सतर्क राहा आणि मीही सतर्क राहते, कारण याच्यापुढेही असं होऊ शकतं. तर अशा बऱ्याच घटना आहेत जे म्हणजे फ्रॉड क करतात आणि आपल्याला परेशानी होऊ शकते. तर अशा अनेक घटनांचा म्हणजे मी पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच जणांचा अनुभव आहे आणि प्रत्येकाचा अनुभव शेअर करून सर्वांना सतर्क करणं हे आमचं काम आहे. त्यामुळं तुम्ही सतर्क व्हा. धन्यवाद.